काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त लोकशाही जागर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पनवेल शहर जिल्हा काँग्रेस सचिव पनवेल पुरण महाविकास आघाडी सुदाम पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले अर्थशास्त्र विभाग प्रदेशाध्यक्ष विश्वास उडगे यांनी सामाजिक राजकीय व आर्थिक विषयांवर मार्गदर्शन केले मोदी व फडणवीस सरकारने जनतेशी दिशाभूल करून सत्ता मिळवली असा आरोप त्यांनी केला इलेक्शन कमिशनच्या संगमताने मतचोरी झाल्याचे गंभीर वक्तव्य त्यांनी केले देशातील वाढती बेरोजगारी महागाई व शिक्षण आरोग्याची डबघाई यावरही त्यांनी प्रकाश टाकला संघ भाजप देशात मनुस्मृतीचे राज्य आणू पाहत आहे असेही त्यांनी सांगितले काँग्रेस व महाविकास आघाडी कधीही यशस्वी होऊ देणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधान आणि हक्कांचे रक्षण करण्यासाठी जनतेने रस्त्यावर असे आवाहन त्यांनी केले या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कशाच्या प्रत्येक जिल्ह्याने तालुक्यात काँग्रेसने सुरू करावी सर्व महा विकास आघाडीने सुरू करावी हे जे सरकार निवडून आलेलं आहे हे संवैधानिक खर सरकार नाही हे खरोखरच जनतेचं सरकार नाहीये वोट चोरी वोट डाका महाराष्ट्राच्या जनतेच्या वोटवर डाका टाकून हे सरकार तयार झालेलं आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनी यांच्या विरुद्ध विद्रोह करावा असं मी आवाहन करतो हर्षवर्धन सकपाळ साहेब महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून लोकशाहीच्या जागर ह्या अभियानाची सुरुवात पनवेलमधून झालेली आहे काय भावना लोकजागर कार्यक्रम हा अत्यंत महत्वाचा आहे आणि निमित्त हे हर्षवर्धन सपकाळ हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे त्यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आत्ता हा परवेल शहर काँग्रेसने जो पुढाकार घेतला आहे हा मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं आहे मी आत्ता अर्थशास्त्राच्या विभागाचा प्रमुख जरी झालो असलो तरी मला सर्वत्र जायचं आणि इथे महत्त्वाचा मुद्दा आहे की शेती व्यवस्था उद्योग व्यवस्था रोजगार वाढणं महागाई कमी होणं या दृष्टीने आपण काय करू शकतो हे आता या ठिकाणी मी मांडणी केलेली आहे कारण मुख्य प्रश्न असा आहे रोजगार वाढला नाही तर आपल्या घराघरामध्ये मोठं संकट आहे आणि आता अमेरिकेने पन्नास टक्क्याचा जो काही आपण ट्रेड वॉर सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये भारत हा अमेरिकेच्या शत्रुराष्ट्रामध्ये जाऊन बसलेला आहे अशा वेळेस भारतीय अर्थव्यवस्था जी आधीच कमकुवत आहे आकडेवारी सरकार काही देत असो वस्तुस्थिती अशी आहे की फाय ट्रिलियनची इकॉनॉमी व्हायला अजून दहा वर्ष जातील पण आत्ता आहेत ते रोजगार जात आहेत टेक्नॉलॉजी क्षेत्रामध्ये असो बँकिंग क्षेत्रामध्ये असो बँका कोल म्हणणं इन्शुरन्स सेक्टरमध्ये शंभर टक्के एफ डी आय येणं हे सगळे घातक परिणाम आत्ता मोदी सरकारमुळे होऊ घातलेत आणि म्हणून आय डी बी आय बँक विक्रीचा प्रश्न असो किंवा येस बँक टेकओवरचा प्रश्न असो किंवा राष्ट्रीयकृत बँका टिकवण्याचा प्रश्न असो शेती व्यवस्था टिकवण्याचा प्रश्न असो आपल्या सर्वांचं उत्पन्न आपला स्वतःचा जी डी पी टिकवण्याचा प्रश्न असो आपण सगळेजण संकटात आहोत कारण या देशाच्या डोक्यावरती दोनशे पंधरा लाख कोटीचं कर्ज आहे म्हणजे प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावरती कर्ज आहे आणि आपलं उत्पन्न दरडोई फक्त अडीच डॉलर आहे मला काळजीचा प्रश्न हा वाटतो की मोदी सरकारने डॉक्टर मनमोहन सिंगांची अति दहा डिजिटची वाढलेली जी डी पी आता सहा पूर्णांक दोन टक्केवरून बसवली या देशाच्या नवीन मुलांना शिक्षण मिळणं आरोग्य मिळणं आणि होय रोजगार मिळणं खूपच कठीण आहे आणि म्हणून जोपर्यंत मोदी हा चुकीच्या पद्धतीने म्हणजे वोट चोरी करून सत्तेवर आलेत फडणवीस पक्के वोट चोर करूनच त्यांनी ही सत्ता मिळवली आहे यांना आपण घरी बसवल्याशिवाय काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी किंवा इंडियालायन्स सत्तेत आल्याशिवाय आपलं भवितव्य नीट होणार नाही म्हणून आत्ता पनवेल शहर काँग्रेसने हा जो कार्यक्रम हाती घेतला याचं आपण कौतुक केलं पाहिजे एवढंच नाही वोट चोरीच्या प्रश्नाबद्दल आत्ता अरविंद सोनटक्के किंवा आपले शहर अध्यक्ष किंवा हे सगळेजण जे म्हणतायत आपण इथून हजारोच्या संख्येने इलेक्शन कमिशनला जाऊन प्रश्न विचारू की पनवेलमध्ये एक लाख मतचोरी कशी झाली डबल वोटिंग कसं झालं याचा जाब द्या जबाब द्या आणि संपूर्ण महा महाराष्ट्राचा आम्हाला इलेक्ट्रॉनिक डाटा रिडेब मशीन रिडेबल डाटा द्या ही मागणी आपण करूया अशा तऱ्हेची लोकजागर कार्यक्रमाच्या निमित्ताने एक नवीन मोहीम काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी हाती घेत आहे हे मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय ने, माझे आमदार अक्षर साहेब यांचा वाढदिवस आहे पण मी माझ्या नेत्याच्या वाढदिवसाला काय करू शकतो ज्यावेळी बसलो तेव्हा डोक्यात प्रश्नाला का माझ्या पनवेलमध्येच अनेक प्रश्न आहेत मालमत्ता वाढीव मालमत्ता का आपण त्याचे साक्षीदार आहेत पाणी आपोग आहे बाजूला एसटीचं डेपो आहे सातत्यानं आज इथे चौथी टमीतले विद्यमान आमदार आहेत रुग्णालयांची अवस्था काय शाळामध्ये आर टी आयच्या ॲडमिशनमध्ये लोकांचे प्रश्न भयंकर आहेत फक्त ठेकेदारांसाठी ही महापालिका आहे कशा पद्धतीनं हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडी म्हणून यांच्या कामांची पोलखोल आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत कशा पद्धतीनं वीस टक्केच्या कमिशनसाठी हे सरकार ते आयुक्त अशी एक मोठी चैन आणि त्याच्यासाठीच कामं आहेत यां त्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्याच्या विषयक बजेटमध्ये यांची तरतूद नाही शिक्षण संस्थेमध्ये यांची तरतूद नाही जिल्हा परिषदेच्या ज्या महापालिकेतल्या शिक्षण संस्था आहेत त्यांची अवस्था बघितली तर त्या भिंतीनं आता झाडं आणि पालवी फुटलेली आहे म्हणजे कशा पद्धतीनं हे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता यांना जनतेशी देणं घेणं नाही यांना माहीत आहे कारण आपण काहीही लोकांची कामं नाही केली एक तर ई व्ही एम हॅक आणि ज्या पद्धतीनं राहुलजी संपूर्ण देशभर भारत जोडो न्याय यात्रा असेल भारत जोडो यात्रा असेल आणि बियागमध्ये ह्या वोट चोरीच्या विरोधात ते रस्त्यावर तेजस्वीना घेऊन फिरत आहेत आणि कशा पद्धतीनं एका एका घरात ज्यांचे पत्ते नाहीत वडिलांची नावं नाहीत काही ठिकाणी झिरो आणि हे निवडणूक आहेत लोकांना सांगतो का आम्ही तुम्हाला व्हिडिओ देऊ नका शकत कारण महिलांच्या चारित्र्यावर संशय येईल आणि पण मला सांगा जी सी सी टी व्ही यंत्रणा आहे तुम्ही चोरी केली नसेल सगळ्यात तुम्ही दिली असती परंतु तुम्ही त्याच्यामध्ये मशीन बदलण्यापासून असेल किंवा त्याच्यात हे वेगळे असेल त्या काउंटिंगचा मी साक्षीदार आहे साहेब इलेक्शन दिवसभर होऊन सुद्धा ती ई व्ही एम यंत्र नव्याण्णव टक्के आम्ही काउंटिंगला जातो त्याची चार्जिंग नव्याण्णव टक्के आपण घरातून मोबाईल घेऊन बाहेर पडलो तासाभरात बघत वापरला जरी पंधरा वीस टक्के तो डाऊन होतो परंतु कुठेतरी याच्यामध्ये संशय आहे आणि संशयापेक्षा याच्यामध्ये खात्री झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या पनवेलचंच उदाहरण घ्या निवडणुकीच्या अगोदर आपण महाविकास आघाडी म्हणून इथे पत्रकार परिषद घेतली उच्च न्यायालयाचे आदेश आलेले असतानासुद्धा ती नावं वगळली नाही आणि नावं तशीच ठेवली आज मातांची जर आकडेवारी पहिली पंच्याऐंशी हजार पनवेलमध्ये आहेत आणि अशा पद्धती पद्धतीनं येणाऱ्या निवडणुका ह्या सगळ्या हे मतदान चोरूनच हे निवडणुका जिंकत आहेत आणि अशा ह्या मतचोरांना जर आपल्याला त्यांची जागा दाखवायची असेल तर साहेबांनी सांगल्याप्रमाणे पनवेल ते निवडणूक आयोगाचं कार्यालय एक मोठं एक राज्यव्यापी आंदोलन एक मोर्चा आपण साहेब नक्कीच लवकर काढू असं आपल्याला महाविकास आघाडीचं सचिव म्हणून आपल्याला आश्वासन देतो आणि येणाऱ्या काळामध्ये जेवढे काही दिवस आहेत प्रत्येक घरामध्ये जाऊन आमचा सिपाई सैनिक तो मतदार तिथं राहतो का नाही याची शा करेल आणि जे इथं ला राहत नाही त्यांची मतं त्यांना हवी असेल त्यांच्या मर्जीप्रमाणे मग ते बाजूच्या विधानसभेत असतील माझी बाजूच्या राज्यात असतील तिथं त्यांच्या मर्जीप्रमाणे आपण तो एक कॅम्पेने राबूया शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर थोडंसं आपलं आता ते जोखमीचं काम आहे साहेब तर येणाऱ्या काळामध्ये उपोषणाला बसतात त्यांनी आजच जाहीर केलेलं आहे तोही कार्यक्रम आपल्याला लवकर देऊ शेवटी लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घेऊनच हा कार्यक्रम आम्ही आहोत हा आपल्याला विश्वास देतो